शिक्षण, आरोग्य, सामाजिक, राजकीय, कृषीविषयक आणि सांस्कृतिक माहितीचं सक्षम व्यासपीठ. सरपंच माझा, एकच ध्यास, गावाचा विकास.
रांजणगाव देशमुखचे सुपुत्रनीय श्री चांगदेव ढेपे साहेब यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा व गुरुपौर्णिमा उत्सव सोहळ्याचे आयोजन. कोपरगाव तालुक्यातील रांजणगाव देशमुख येथील ढेपे साहेब यांच्या सेवापूर्ती गौरव सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून गुरुवार दिनांक दहा रोजी सकाळी दहा वाजल्यापासून ते सहा वाजेपर्यंत भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असून या शिबिरात जे रक्तदान करतील अशा रक्तदात्यांचा एक वर्षाचा युनायटेड इंडिया कंपनीचा एक लाखाचा ॲक्सिडेंटल विमा देण्यात येणार आहे. दुपारी तीन ते पाच यावेळेत हबप कीर्तन केसरी पांडुरंग महाराज गिरी बा वावीकर यांचे जाहीर हरिकीर्तन व नंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती माननीय चांगदेव ढेपे साहेबांनी दिली आहे. तर या कार्यक्रमाचा परिसरातील भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन आयोजक दत्त सेवेकरी मंडळ व समस्त रांजणगाव देशमुख ग्रामस्थांनी केले आहे.